रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. जिल्ह्यातील नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी आज सकाळी नागोठणे येथे जाऊन पूरस्थितीचा आढावा घेऊन नागरिकांच्या सुरक्षेबाबत चर्चा केली व स्थानिक प्रशासनाला सूचना दिल्या.
सर, रायगड जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. नागोठणेला पुराच्या पाण्याने वेढा दिला आहे. एकूणच कोळीवाडा असेल किंवा बाजारपेठेत पाणी शिरले, आपण स्वतः ग्राउंडवर पाहणी करताय, काय सांगाल सर, आपत्ती व्यवस्थापनाची काय टीम काम करते?
काल दिवसभरापासून आणि रात्री रायगड जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे. तसेच वरती पुणे जिल्ह्यामध्ये पण पाऊस होत आहे, मुळशी भागामध्ये, त्यानंतर तामानी घाटामध्ये. त्या सगळ्या पावसाचं पाणी आपल्या ज्या कुंडलिका नदी आहे, त्यानंतर ही आंबा नदी आहे, सावित्री नदी आहे, या नद्यामधून आपल्या जिल्ह्यामध्ये येतं आणि ह्या तिन्ही नद्यांनी आता इशारा पातळी तर केव्हाच ओलांडली आहे, धोक्याची पण पातळी ओलांडलेली आहे आणि त्यामुळे सर्व यंत्रणाही आपण सतर्क ठेवलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी वस्त्यामध्ये, घरामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे त्या सगळ्या ठिकाणी आपण अगदी वेळेमध्ये सर्वांना सूचना देत असतो, इशारा देतो. लोकांचं आपण आवश्यकतेप्रमाणे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करत आहोत आणि सगळ्या टीम्स आणि सर्व नागरिक वगैरे आपल्याला त्यासाठी सहकार्य करत आहेत. आणि पावसाचा आज दिवसभर पुन्हा जोर राहण्याची शक्यता आहे. इशारा आहे की आज काही ठिकाणी अतिवृष्टी होईल, मुसळधार पाऊस होईल. त्या दृष्टीने माझं सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण स्वतःची काळजी घ्यावी, आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी आणि कुठली आपली जीवितहानी होणार नाही यासाठी त्यांनी दक्ष राहावं आणि सगळ्यांनी सहकार्य करावं. आम्ही जिल्हा प्रशासन, त्याच्यानंतर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सर्वजण आहोत. आपल्याकडे महाडला NDRFच्या आपल्याकडे टीम आहे, ते कार्यरत आहेत. महाडमध्ये सुद्धा सावित्रीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि सगळीकडे आपले आपदा मित्र पण आपण संपर्कात ठेवलेले आहे. ज्या ज्या ठिकाणी कुठे म्हणून गरज पडेल तर त्यांना आपण वेळीच बोलावतो आणि तिथं त्यांचं आपण सहकार्य घेतो आणि आपण स्थानिकही लोकांचं सहकार्य घेतो आणि आपण सर्व लोकांना आश्वस्त करतो की त्यांनी सुरक्षित राहावं आणि आपण त्याच्या मदतीला.